एका वर्षात 18,35,000 महिलांनी केला एसटीतून प्रवास. सवलतीमुळे उत्पन्नात भर, 9 कोटी रुपये वणी आगाराच्या गल्ल्यात. यवतमाळ इथे वणी इथं महिला सन्मान योजनेअंतर्गत गेल्या वर्षभरात महामंडळाच्या एसटीतून जवळपास 18,35,000 महिलांनी प्रवास केला असून या योजनेअंतर्गत मिळालेल्या सवलतीमुळे वणी आगाराच्या उत्पन्नात चांगलीच वाढ झाली आहे. वर्षभरात महामंडळाच्या वणी आगाराने 8,94,18,418 रुपये उत्पन्न मिळवलंय. राज्य शासनानं मार्च 2023 पासून महिला सन्मान योजना सुरू केली आहे आणि या योजनेअंतर्गत महिलांना तिकीट दरात 50% सूट देण्यात आली आहे. परिणामी महिला प्रवाशांचा एसटीकडे ओढा वाढलाय आणि या योजनेमुळे तोट्यात गेलेली एसटी आता सावरू लागली आहे, अशी माहिती लता मुळेवार, बसस्थानक प्रमुख, वणी आगार यांनी दिली आहे. Bureau report, Marathi 9 news, Wani.